मी ॲज अ डेंटिस्ट म्हणून आता पॉडकास्ट करते. सो पहिला प्रश्न हाच आहे की I T profession सोडून कोच का व्हावं असं वाटलं?
<laughs> ओके. I T profession सोडून कोच व्हावं असं वाटणं म्हणजे मी शोधत होते मला काय पाहिजे माझ्या आयुष्यात, मा मी कशासाठी बनले किंवा मला काय येतंय खूप चांगल्या पद्धतीने येऊ शकतंय, ह्याच्या शोधात मी आधीपासूनच होते.
हं. हं. हं.
रादर मी जेव्हा आय टीमध्ये जॉबला लागले तेव्हापासून होते की असं बसले आणि मी त्याच्यात रमले, असं मी काय करू शकते, म्हणजे पॅशन म्हणू शकते किंवा आयुष्याचं ध्येय असं म्हण म्हणायला हरकत नाही.
हं. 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 हं.
तर माझ्यात नक्की काय चांगलं आहे हे शोधत होते आणि त्या ह्याच्यामध्ये सर्कमस्टन्सेस असे येत गेले की त्यातून मी इंट्रोड्यूस झाले मेडिटेशनला.
हं. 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 हं.
माझा माझे बाबा गेले, त्याच्यानंतर मला मुलगी झाली, जे चांगलं होतं, पण मला अँझायटी होती थोडीशी, म्हणजे हॉर्मोनल इम्बॅलन्स वगैरे थोडंसं होतं.
हं. अच्छा. हं.
मग त्यातून बाहेर पडण्यासाठी आणि बीपीची बीपी चालू झालं होतं, मग त्यात हां प्रेग्नन्सीमध्ये, आणि मग ते बंद झालं नाही, दोन वर्ष गोळ्या चालू होत्या.
ओके. प्रेग्नन्सीमध्ये. ओके. हं. हं.
सो त्यातून बाहेर पडण्यासाठी काय करावं, तर एका डॉक्टरनीच असं सजेस्ट केलं की मेडिटेशन कर म्हणून.
हं.
तर मी ते सिरियस घेतलं आणि करायला लागले.
हं. हं.
मग मी स्ट्रेट सिक्स मंथ्स केलं आणि मग गोळी बंद झाली, पण एकही दिवस चुकवला नव्हता मी मेडिटेशनचा.
हं. हं. हं.
मग अल्टिमेटली मला चेंज दिसायला लागला माझ्यामध्ये, थ्री सिक्स्टी चेंज, म्हणजे नेव्हर बिफोर, मी कधी अशी नव्हतेच, खूप भित्री, कुठे जाऊन बोलणार नाही, पब्लिक स्पीकिंग तर दूर दूरपर्यंत नव्हतं <laughs> आणि काहीच नव्हतं.
हं. हं. अच्छा. हां. अच्छा. असं वाटत नाही हं तुमच्याकडे बघून. हां.
हो, पण असं काही नव्हतं, कारण मनातनं भीती असायची प्रत्येक गोष्टीची, इच्छा असायची पण ते होऊ शकायचं नाही कारण आतून घाबरायचे.
हं. आता तुम्ही लॉ ऑफ अट्रॅक्शन कोच आहात, तर सगळ्यात आधी लॉ ऑफ अट्रॅक्शन म्हणजे असतं काय?
हो. ओके, तर तुम्ही जे विचार करता तेच तुमच्या आयुष्यात खरे होतात. हे लॉ ऑफ अट्रॅक्शन आहे.
हं. हं.
फिजिक्समध्ये म्हणायचं झालं तर एनर्जी तयार करता येत नाही, डिस्ट्रॉय करता येत नाही, एका फॉर्ममधून दुसऱ्या फॉर्ममध्ये जाते.
हं. हं.
एनर्जी आपली कुठे आहे तर आपल्या आत्म्यात आहे.
हं.
सो युनिव्हर्स म्हणजे ब्रह्मांड, अहम ब्रह्मास्मी असं आपल्या उपनिषदांमध्ये पण लिहिलेलं आहे.
हं. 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 सांगितलं.
सो अहम ब्रह्मास्मी म्हणजे I am the universe, मीच युनिव्हर्स आहे असं आपल्याच उपनिषदांमध्ये कधीच लिहून ठेवलंय.
हं. हं.
मी म्हणजे आपण सगळी माणसं युनिव्हर्स आहोत.
हं.
तर युनिव्हर्स कसं, तर आत्मा एक आहे, त्याच्यातली एनर्जी फक्त आपण वेगवेगळ्या पद्धतीने वापरतो म्हणून आपण वेगवेगळी माणसं, पण आपण कुठेतरी एकमेकांना कनेक्टेड आहोत.
हं. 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 ओके. हं.
सो जेव्हा हा वननेस आपल्याला समजायला लागतो तेव्हा आपल्यात प्रगती व्हायला लागते.
हं.
म्हणजे आपण दुसऱ्याला माझ्यापेक्षा वेगळा आहे असं समजणं बंद करतो दुसऱ्या माणसाला, तेव्हा आपली प्रगती व्हायला लागते आपोआप आणि समोरच्याची तर होतेच होते.
हं. ओके. हं. हं.
आणि मग जेव्हा आपण मागे राहतो तेव्हा ह्यानी असं केलं आणि त्यांनी तसं केलं किंवा ह्याला जास्त मिळतात माझ्यापेक्षा आणि मला त्याच्यापेक्षा कमी मिळतात, या गोष्टीमुळेच आपण मागे असतो सगळ्या गोष्टींमध्ये.
हं. हं.
सो लॉ ऑफ अट्रॅक्शन म्हणजे मनात विचार करणे, विचार, विश्वास, कृती ह्या तीन गोष्टी आहेत.
हं. हं. हं.
एनर्जी, व्हायब्रेशन आणि फ्रिक्वेन्सी ह्या तीन गोष्टी आहेत.
हं. हं.
ह्या सहा गोष्टींवर लॉ ऑफ अट्रॅक्शन ठरतं आणि ते आपल्या आयुष्यात काम करतं.
हं.
एनर्जी म्हणजे मी जे बोलतीये ते, व्हायब्रेशन म्हणजे शब्द असतात आपले, आपण बोलतो, मनातल्या मनात बोलतो, दुसऱ्यांशी बोलतो, कम्युनिकेट करतो, सगळ्या प्रकारे असतात व्हायब्रेशन.
हं. हं.
आणि फ्रिक्वेन्सी म्हणजे एफ एम रेडिओचं जसं ट्यून इन केलं चॅनल की त्या चॅनलमध्ये जे असेल ते चालू होतं, तसं आपल्याला जे पाहिजे त्या ठिकाणी फ्रिक्वेन्सी आपली पोचली की आपल्याला जे हवं ते मिळतं.
हं. हं.
म्हणजे ती मोजता येत नाही, पण येस एनर्जी प्रमाणे ते होऊ शकतं.
हं.
म्हणजे त्यानंतर आहे विचार, विश्वास, कृती. त्याच्याबरोबर हे पण लागतं की काय हवंय ते विचारांमध्ये पहिलं यायला लागतं, त्याच्यावर विश्वास ठेवायला लागतो आणि त्याच्यावर कृती करायला लागते, तेव्हा गोष्टी आयुष्यात खऱ्या होतात.
हं. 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 Okay.
So being hard work करण्याच्या पेक्षा सुद्धा तुम्ही जर विचारच स्ट्रॉंग केला तर समोरून मार्ग आपोआप मिळतात.
ओके. अच्छा.
हा लॉ ऑफ अट्रॅक्शनचा कॉन्सेप्ट आहे.
ओके. होपोनोपोनोची प्रॅक्टिस कशी करायची? अच्छा.
ट्रॅफिक जॅम असतं, भारतातच आहे सगळीकडे, पण तुम्ही जर या भावनेने गेला नाहीत की मला ट्रॅफिक जॅम लागत नाही, तर तुम्हाला रस्ता नक्की मिळेल ट्रॅफिकमधनं पुढे जाण्याचा.
हं. हो. ओके.
आणि हे नेहमी होतं. मला काही लोक फोन करून फक्त ट्रॅफिक जॅमवरच करणारे पण आहे त्याच्यावर काम, त्यामुळे
<laughs> मुंबईतली जास्त असतील.
हो, पुण्यातही आहे, कारण पुण्यातही तीच अवस्था आहे.
हं. हं.
जसं तर त्याच्यासाठी सुद्धा करणारी लोक आहेत, फक्त तेवढ्याकरता सुद्धा होपोनोपोनो करणारी लोक आहेत, पण त्याच्याने पूर्ण ग्रीन सिग्नल लागतात असं असंही म्हणण्याचा उद्देश असतो त्यांचा.
हं.
काय तर त्यांचा वेळ वाचतो ना, की ते वेळेत जिथे पोचायचे तिथे ते वेळेत पोचू शकतात असं.
हं. हं.
हा खूप साधा यूज सांगितला मी.
हं.
हे एक्झॅक्टली काय करतं तर तुमच्या मनातल्या नकारात्मक भावना काढून टाकतं बाहेर, आणि त्याऐवजी तुम्हाला जे हवंय, जे तुमच्याकडनं बाय डिफॉल्ट विचार केला गेलाय तो खरा करतो.
हं. हं. ओके.
म्हणजे आजच्या दिवसात मी सकाळी पुण्यावरनं आली आहे तर माझा दिवस चांगला गेला आहे ह्या इंटेन्शन मी सकाळी सुरू केलं, माझे दोन्ही पॉडकास्ट हिट आहेत किंवा माझ्याकडनं खूप चांगलं काहीतरी दिलं गेलंय ह्या विचारानंतर मी होपोनोपोनो केलंय आणि मी इथे आले, त्यानंतर मी त्याच्यावर विचारही केला नाही त्याबद्दल.
हं. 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 ओके.
सो हे वर्कआउट होणारच, होतच ते.
अच्छा. ओके.
आपण असं जेव्हा बोलतो ना की मला हे नकोय, याचा अर्थ युनिव्हर्स म्हणतो की तुम्हाला ते हवं आहे, उलटं घेतलं जातं बेसिकली.
ओके.
सो जे नकोय ते बोलायचंच नसतं, जे पाहिजे त्याच्याकडे focus, where you focus it expands.
अच्छा. okay. Okay.
मग तुमच्या तब्येतीच्या बाबतीतही तुम्ही जर फोकस असा ठेवला की माझी तब्येत काय सारखी खराबच होते, तथास्तु असतं त्याला सुद्धा.
हं. हं. हो.
म्हणजे म्हणून असं की I am healthy हे अफर्मेशन असलं पाहिजे आपल्या ह्याच्यामध्ये, की माझी तब्येत एकदम चांगली आहे.
हं. हं. हं.
मी अ, पूर्ण एनर्जेटिक असते दिवसभर, ॲक्टिव्ह असते, असं असलं पाहिजे.
हं.
मी मनात विचार आणला की अकाउंटमध्ये पैसे येतात.
हं.
हा विचार असं म्हणजे आपल्याला जर पैसे हवे आहेत, तर विचारही तसे असले पाहिजेत ना.
हं. हं.
कारण कोणतीही गोष्ट पहिली विचारांमध्ये होते, मग रिअॅलिटीमध्ये होते.
बरोबर.
हो.
पुढचा प्रे प्रश्न म्हणजे मेडिटेशनवरचे असंख्य व्हिडिओ YouTubeवर आहेत.
हं, हं, हं.
पण मेडिटेशनची सुरुवात म्हणजे नेमकं काय? मेडिटेट म्हणजे नेमकं काय असतं? आणि त्याची सुरुवात आम्ही दोघांनी ट्राय केलंय.
हं, हं. हं.
एक एक महिना केलाय, मग परत नॉर्मल ज्या वेळेला उठायचं त्याच वेळेला उठतोय.
हां.
अजून तरी आम्हाला जमलं नाही. सो आम्हाला सुरुवात करायची आहे, तर आम्ही सुरुवात कशी करायची आणि त्याची कन्सिस्टन्सीसाठी काय करायचं?
ओके. मेडिटेशन म्हणजे ॲक्चुअली फोकस असतं.
हं.
फोकस्ड होण्यासाठी असतं, बाकी काही नाही. तर सुरुवात म्हणजे डोळे मिटून शांत बसण्यापासून सुरुवात. कारण आपण पाच ते दहा मिनिटं सुद्धा हां, तेच.
नाही होत मग. खूप विचार, म्हणजे मी माझ्या अनुभवावरून सांगते. मला हे करायचंय, उद्या या या वेळेला हे आहे, या वेळेला टिफिन पॅक करायचं आहे, यावेळेला स्कूलला जायचंय, असं सगळं डोक्यात चालू असतं सतत.
नाही पण मग हो ना, पण आपल्याकडे आजचाच दिवस आहे.
ओके.
तुम्हाला माहिती आहे का किती दिवस आहेत?
हं, हं.
टिफिन भरायच्या आधी तुम्ही असणार आहात का याची पण आपल्याला माहिती नसते. म्हणजे रिॲलिटी is this.
fact.
मग एवढे विचार करून कुठे जायचंय? सो अ, त्या मेडिटेशननी असं की दहा मिनिटं डोळे मिटून बसलं.
हं.
विचार येतच असतात आपल्याला.
हं.
ते विचार येत जा राहू देत, अलार्म लावून दहा मिनिटं बसायला सुरुवात करायची.
हं.
विचार फक्त ऑब्झर्व्ह करायचे. मग पुढचं काय करायचंय ते पुढे उठून करायलाच करायचं आहेच ना, ते कुणाला चुकणार आहे?
हो, करायचंच आहे. हो.
मग त्यामुळे त्याच्यावर विचार करण्यात काय पॉइंट आहे? असं पण आहे.
हं.
पण येतात विचार. तर विचार बघत राहायचं फक्त आणि दहा मिनिटं अलाराम लावून बसायचं.
हं.
एवढंच मेडिटेशनचा स्टार्ट आहे.
ओके.
त्यानंतरच्या गोष्टी आहेत, एकवीस दिवस झाल्यानंतर सवय होते.
हं.
सवय झाल्यानंतर हळू-हळू मन आपलं शांत व्हायला सुरुवात होतं. थोडंसं रिलॅक्स व्हायला सुरुवात होतं.
हं. हं.
आणि त्या रिलॅक्सेशन नंतर आपल्याला जेव्हा मन शांत होतं ना, तेव्हा खरे आयडिया सुचायला लागतात.
हं. हं.
आपण कसं ग्रोथ करायची आपल्या आयुष्यामध्ये, कशी आपण चांगलं काही करू शकतो आपल्या आयुष्यामध्ये, ह्याच्या आयडियाज त्यानंतर यायला लागतात.
हं. म्हणजे मी एका ठिकाणी असं ऐकलं होतं, की ते तुम्ही जिथे-जिथे ज्या-ज्या ठिकाणी जास्त काम करता, तिथे-तिथे तुम्ही ते चित्र ठेवा सतत.
हो, हो.
आणि मग स- म्हणजे तुम्ही दुसरा काही विचार करू शकतच नाही, कारण सतत तुमच्या समोर ते चित्र आहे आणि मग ते खरंच खरं होतं का आणि तुमचं झालंय का?
हं. व्हिज्युअलायझेशन काम करतंच.
हं.
उलटं डिक्टो करतं. जसं इमॅजिन कराल तसंच्या तसं घडतं.
हं.
लिटरली म्हणजे अं, फिरायला जायचं एक्झाम्पल घे, म्हणजे मी हे केलेले आहेत दोन तीन वेळा, की मला आता थोड्या दिवसात ट्रिपला जायचंय असा माझा विचार आहे.
हं. हं.
पण मला पैसे नाही माझे खर्च करायचे, हाही विचार.
हं.
फक्त व्हिज्युअलाइज केलं होतं मी, की मी इथे गेले.
तर ते अशा प्रकारे अरेंज झालं होतं की पैसेही मला द्यायला लागले नव्हते आणि ट्रिपही आम्ही करून आलो होतो.
हो.
सो हे फक्त व्हिज्युअलायझेशन, म्हणजे मी काय केलं होतं, YouTubeवर व्हिडिओ बघायचे, ती प्लेस पाहायची आणि त्याचंच व्हिज्युअलाइज करायचं कंटिन्युअसली.
हं, हं.
माझे व्हिज्युअलायझेशन असे पण होते की माझ्या आयुष्यात खूप सोशल मला आवडतं, पण मला आधी असं नव्हतं की माझे खूप फ्रेंड सर्कल आहेत, ते हवं होतं.
हं.
त्या दृष्टीने माझं व्हिज्युअलायझेशन रोज रात्री असायचं आहे की मला माझ्या अवतीभोवती खूप लोक आहेत ज्यांना मी आवडते, हे मी रोज करायचे.
हं.
आणि मला खूप फ्रेंड्स आहेत, त्यां-, त्यांना माझ्याशी खूप बोलायचं असतं आणि आत्ताची कंडिशन आहे तशी.
हं. हं. अ, पुढचा प्रश्न म्हणजे न्यूरो लिंग्विस्टिक प्रोग्राम म्हणजे काय?
न्यूरो लिंग्विस्टिक म्हणजे न्यूरॉन्स कनेक्शन. आपल्या मेंदूमध्ये एटी सिक्स बिलियन न्यूरॉन्स आहेत, सगळ्यांच्याच आहेत, अं, सगळ्यांना सेम आहेत आणि त्याची कनेक्शन्स असतात आणि आपण जसं बोलू वागू तशी ती कनेक्शन्स बनतात.
ओके. हं. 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 हं.
तर एन एल पी म्हणजे तेच आहे की ती कनेक्शन्स आपण आपल्याला हवी तशी बदलू शकतो, आपल्याला हवं तसं आपण फील करू शकतो, आपल्याला हवे तसे बिलीफ आपण चेंज करू शकतो.
हं. हं. हं.
तर त्याच्यामध्ये व्यसनं घालवू शकतो, आपल्याला जे स्वप्न पूर्ण करायचं आहे ते इमिजिएटली आपण आपल्या न्यूरो कनेक्शन्स थ्रू, म्हणजे न्यूरो प्रोग्रामिंग होते बेसिकली, त्यातून चेंज करू शकतो.
हं. हं.
म्हणजे न्यूरो पॅटर्न्स तयार झालेले असतात, आपण जसं वागतो जसं बोलतो त्याच्या प्रोग्रामिंग होतं, मेंदूमध्ये होतं, तर त्यानुसार ते पॅटर्न तयार झालेले असतात, न्यूरॉन कनेक्ट झालेले असतात एकमेकांना.
हं. हं. हं.
आता मी जर रोज बोलतीये की मी हेल्दी आहे तर त्याचा एक प्रोटॉन म्हणजे प्रोग्राम तयार झालाय समजा, आणि मी एक दिवशी अचानक म्हणायला लागले मला काहीतरी होतंय, तर त्याचा वेगळा प्रोग्राम बनतो आणि ते मी कंटिन्युअस रिपीट केलं तर पहिला निघून जातो आणि दुसरा चालू होतो.
हं. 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 हं.